नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 2 हातच्याची बेरीज व बिन उसण्याची वजाबाकी व्यवसाय. प्रश्न पहिला, 317 अधिक 121 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपल्याला बेरीज करायची आहे. 317मध्ये आपण मिळवणार 121. या ठिकाणी संख्या स्थानानुसार मांडून घ्यायच्या. एकक स्थानी एकक अंक आलं पाहिजे, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक. 7 अधिक 1 8, 1 अधिक 2 3 आणि 3 अधिक 1 4. उत्तर आलं 438. पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 438. प्रश्न नंबर 2, 705 अधिक 204 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 705 मध्ये आपण मिळवणार 204. आपण करणार बेरीज. 5 आणि 4 9, 0 अधिक 0 या ठिकाणी 0च होणार आणि 7 आणि 2 9. उत्तर आलं 909. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 909. प्रश्न नंबर 3, 718 अधिक 119 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 718 अधिक 119, 8 दुणे 16 आणि 1 17, 8 आणि 9 झाले 17, हातचा आला 1, 1 2 3 आणि 7 अधिक 1 8. उत्तर आलं 837. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 837. प्रश्न नंबर 4, 250 अधिक 275 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 250 म्हणजे 250 अधिक 275, 275 म्हणजे 300ला पावभाग कमी म्हणजे 275. पावभाग कशाचा तर 100चा पावभाग कमी म्हणजे 25. 275 म्हणजे 275 यांची करायची आपल्याला बेरीज. 0 अधिक 5 बरोबर 5, 5 अधिक 7 झाले 12, हातचा आला 1, बे दुणे 4 आणि 1 5. उत्तर आलं 525. मित्रांनो, 525लाच आपण 525 असं सुद्धा म्हणतो, म्हणून चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 525 म्हणा किंवा 525. प्रश्न नंबर 5, 230 अधिक 247 अधिक 389 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 230 अधिक 247 अधिक 389 बरोबर किती? मित्रांनो, आपण करणार बेरीज. 7 आणि 9 या ठिकाणी झाले 7 दुणे 14, 15 16, हातचा आला 1.
1 आणि 3 4, 4 आणि 4 8, 8 आणि 8 16. या ठिकाणी हातचा आला पुन्हा 1, 2 आणि 1 3 आणि 2 5, 5 आणि 3 पुन्हा 8. उत्तर आलं 866. विद्यार्थी मित्रांनो, पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 866. प्रश्न नंबर 6, 700 अधिक 50 अधिक 200 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 700 अधिक 50 अधिक 200 या ठिकाणी आपण करणार बेरीज 0 0 5 5, या ठिकाणी 0 लिहिला तरी पण चालेल आणि 7 अधिक 2 9, उत्तर आलं 950. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 950. प्रश्न नंबर 7, 250 अधिक 200 अधिक 450 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, बेरीज करायची आहे 250 अधिक 200 अधिक 450, 0 0 5 आणि 5 10, हातचा आला 1, बेदुने 4 आणि 1 5, 5 आणि 4 9, उत्तर आलं 900. विद्यार्थी मित्रांनो, सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 900. प्रश्न नंबर 8, 789 अधिक 121 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 789 अधिक 121 आपण करणार बेरीज 9 आणि 1 10, हातचा आला 1, 8 आणि 2 10 आणि 1 11, हातचा आला 1, 7 आणि 1 8 आणि पुन्हा 1 9, उत्तर आलं 910. विद्यार्थी मित्रांनो, आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 910. प्रश्न नंबर 9, 225 अधिक 350 अधिक 125 बरोबर किती? मित्रांनो, 225 म्हणजे 225. त्यानंतर अधिक 350, 350 म्हणजे 300 आणि 50 म्हणजे 300 आणि 100चा अर्धा भाग म्हणजे 50. त्यानंतर 125, 125 म्हणजे मित्रांनो 100 आणि 100वर 100चा पाव भाग म्हणजे 25, 125 म्हणजे 125. यांची करायची आहे आपल्याला बेरीज 5 आणि 5 10, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 5 8, 8 आणि 2 10, हातचा आला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 1 7, उत्तर आलं 700. विद्यार्थी मित्रांनो, नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 700. प्रश्न नंबर 10, 207 अधिक 28, त्यानंतर आहे त्रिकोण अधिक 108, उत्तर आहे 600. या उदाहरणामध्ये त्रिकोणाच्या जागी कोणती संख्या असेल? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 7 आणि 8 झाले 15. मग आता खाली 0 आहे म्हणजे 15मध्ये किती मिळवावे लागतील म्हणजे 0 येईल. तर विद्यार्थी मित्रांनो 15मध्ये जर आपण 5 मिळवले तर या ठिकाणी 0 येऊ शकतो, म्हणजे 15 आणि 5 होणार 20. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी बघा 7 आणि 8 झाले 15, 15मध्ये आपण त्रिकोणाच्या जागी 5 घेतले म्हणजे झाले 20. आत्ताच उत्तर आपण फायनल करणार नाही, या ठिकाणी आपण घेतले 5 झाले 20, हातचे आले 2. मग आता 2 आणि 8 झाले 10, या ठिकाणी 0, पुन्हा हातचा आला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 2 5 आणि 1 6. मित्रांनो बरोबर उत्तर येत आहे. म्हणजे आपल्याला त्रिकोणाच्या जागी 5 हा अंक घ्यावा लागेल किंवा ही संख्या घ्यावी लागेल, म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 11, 705 अधिक 295 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो 705 अधिक 295. आता 5 अधिक 5 10, हातचा आला 1, 9 आणि 1 10, हातचा आला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, उत्तर आलं मित्रांनो 1000. आता पर्याय क्रमांक आहे 1000, पर्याय क्रमांक अ बरोबर आहे. पर्याय क्रमांक ब आहे 1 शतक. विद्यार्थी मित्रांनो 1 आणि शतक, शतक म्हणजे 100, शंभरावर 2 शून्य असतात, 1 शतक म्हणजे 100, म्हणजे पर्याय क्रमांक ब चुकीचा आहे कारण की आपलं उत्तर 1000 आलंय. पर्याय क्रमांक 3 म्हणजे पर्याय क्रमांक क आहे 9 शतक. विद्यार्थी मित्रांनो 9 शतक म्हणजे 900, म्हणजे पर्याय क्रमांक क सुद्धा आहे चुकीचा. पर्याय क्रमांक ड आहे 10 आणि शतक. विद्यार्थी मित्रांनो हे 10 शतक म्हणजे 100, शंभरावर 2 शून्य असतात, मग या ठिकाणी आपण 2 शून्य लिहिले, 10 शतक म्हणजे झाले 1000. म्हणजे पर्याय क्रमांक अ बरोबर आहे, पर्याय क्रमांक ड बरोबर आहे. म्हणजे 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर 12, 250 अधिक 275 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो 250 म्हणजे 250 अधिक 275, 275 म्हणजे 275, 275 म्हणजे 300ला पावभाग कमी, 100च्या पावभाग म्हणजे 25, म्हणजे 275 म्हणजे 275 यांची करायची आपल्याला बेरीज. 0 अधिक 5 5, 5 अधिक 7 झाले 12, हातचा आला 1, बेदुने 4 आणि 1 5, उत्तर आलं 525. मित्रांनो 525लाच आपण 525 असं सुद्धा म्हणतो. पर्याय क्रमांक अ आहे 525 बरोबर. पर्याय क्रमांक ब आहे 525, पर्याय क्रमांक ब सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक क आहे 475, पर्याय क्रमांक क चुकीचा. पर्याय क्रमांक ड आहे 500. मित्रांनो पर्याय क्रमांक ड सुद्धा चुकीचा आहे. अ आणि ब हे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ आणि ब योग्य.
प्रश्न नंबर 13, खालीलपैकी एकूण किती बेरजा बरोबर आहेत? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चारही पर्यायांमध्ये बेरजा दिलेल्या आहेत. यातले एकूण किती बेरजा बरोबर आहेत? तर पर्याय क्रमांक अ आहे 135 अधिक 234, 5 आणि 4 9, 3 आणि 3 6, 1 आणि 2 3, उत्तर आलं 369. मित्रांनो, पर्याय क्रमांक आपल्याला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे 469, म्हणजे पर्याय क्रमांक अ आहे चुकीचा. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. आता ब मध्ये आहे 324 अधिक 177. बघूयात उत्तर किती येतं. 4 आणि 7 झाले 11, हातचा आला 1. या ठिकाणी 1 आणि 2 3, 3 आणि 7 झाले 10, हातचा आला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5, उत्तर आलं 501. मित्रांनो, पर्याय क्रमांक ब आहे बरोबर. त्यानंतर पर्याय क्रमांक आहे क, 415 अधिक 285, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 8 आणि 2 10, हातचा आला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, उत्तर आलं 700. मित्रांनो, आपल्याला उत्तर दिलंय 600, म्हणजे पर्याय क्रमांक क सुद्धा आहे चुकीचा. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड, ड आहे 750 अधिक 100. मित्रांनो, 0 अधिक 0 0, 5 5, 7 आणि 1 8, उत्तर आलं 850. मित्रांनो, पर्याय क्रमांक ड आहे बरोबर. आपल्याला प्रश्न विचारला होता एकूण किती बेरजा बरोबर आहेत, तर मित्रांनो ब आणि ड ह्या दोन बेरजा बरोबर आहेत, 2 हे आपलं उत्तर आहे. म्हणजे 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 2. प्रश्न नंबर 14, 302 अधिक 6 स्टार स्टार आणि उत्तर आहे 990. सोबतच्या उदाहरणात स्टारच्या जागी कोणता अंक येईल? विद्यार्थी मित्रांनो, बेरीज आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे 302 अधिक, त्यानंतर आहे 6 आणि स्टार स्टार आहे बघा, त्या ठिकाणी कोणता अंक आहे तो आपण ओळखायचा आहे. उत्तर आहे 990. मित्रांनो, 2 मध्ये किती मिळवले म्हणजे या ठिकाणी खाली 0 येईल बरं, तर 2 मध्ये जर आपण मित्रांनो 8 मिळवले तर बरोबर उत्तर किती येईल? 10, म्हणजे हातचा या ठिकाणी 1 येणार. मग आता 1 आणि किती म्हणजे या ठिकाणी खाली 9 होईल, तर मित्रांनो 1 मध्ये जर आपण 8 मिळवला तर बरोबर 1 आणि 8 होईल 9 आणि त्यानंतर 3 अधिक 6 झाले 9. विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आहे, आपण स्टारच्या जागी जर 8 हा अंक घेतला तर आपलं उत्तर बरोबर 990 येतं आणि पर्यायामध्ये 8 हा अंक दिलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब 8. 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब योग्य.
प्रश्न नंबर 15, 500 अधिक 50 अधिक 350 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 500 अधिक 50 अधिक 350. आता या ठिकाणी आपण 1 0 घेऊ शकतो पाहिजे तर 0 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 5 आणि 3 8 आणि वरचा हातचा 1 9. उत्तर आलं मित्रांनो 900. आता बघूयात पर्याय क्रमांक 1 आहे 900 बरोबर. पर्याय क्रमांक 2 आहे 9 आणि शतक. विद्यार्थी मित्रांनो, 9 शतक म्हणजे 900च. उत्तर पर्याय क्रमांक ब सुद्धा बरोबर. आता पर्याय क्रमांक 3 आहे 90 आणि दशक. विद्यार्थी मित्रांनो, 90 लिहिले, त्यानंतर आहे दशक, दशक म्हणजे 10, 10वर 1 0 असतो म्हणून 90 दशक म्हणजे या ठिकाणी 90वर सुद्धा 1 0 देणार म्हणजे झालं 900. म्हणजे पर्याय क्रमांक 3 सुद्धा बरोबर आहे. म्हणजे 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर 2 या ठिकाणी आपण आत्ता बघितलेला आहे. यानंतर पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या टॉपिकवर बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.